पूर्णा शहरामध्ये जेव्हापासून निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आम्ही ऐकतोय की पैशाचा फार महापूर आलेला आहे, त्यांच्यासमोर तुम्ही कुठे कुठे टिकाल? आम्ही लोकांच्या विश्वासावरती टिकणार आहोत. लोकांनी विश्वास आमच्यावरती दाखवतील अशी अपेक्षा सुद्धा आहे आणि असा विश्वास सुद्धा आम्हाला ठाम विश्वास आहे, त्याच्यावरती आम्ही टिकणार आहोत. बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव सुद्धा आहे की पैशाला बाजूला सारून लोक चांगल्या लोकांना सुद्धा निवडून देतात. आम्ही लोकांमध्ये फिरतोय आता, तर लोकांचा विश्वास सुद्धा आमच्यावरती आहे. तर या अनुषंगाने आम्ही काम करू इच्छितो. जर लोकांचा विश्वास आमच्यावरती आला तर आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. ती युती वगैरे नाही, आम्ही जनतेसोबतच युती केलेली आहे आणि जनतेसोबतच आम्ही म्हणजे त्यांच्याच विश्वासावरती लढणार आहोत, त्यांची साथ घेऊन लढणार आहोत. सभा होणार आहे. या जाहीर सभेला माजी आमदार, सोलापूरचे माजी आमदार जे आहेत नरसय्या आडम मास्तर, हे त्या जाहीर सभेला येणार आहेत. ज्यांनी कष्टकऱ्यांसाठी पूर्ण आयुष्य आपलं वेचलेलं आहे. विधानसभेतला बुलंद असा आवाज त्यांनी हे केलेला, पुढं आणलेला आहे. आणि आधी 10,000 घरं त्यांनी जेव्हा आमदार होते त्यावेळेस 10,000 घरं कष्टकऱ्यांना मिळवून दिलेली, आता परत 30,000 घरं सुद्धा त्यांनी कष्टकऱ्यांसाठी मिळवून दिलेली आहेत. म्हणजे पूर्णे सारख्या 4 शहरांचे एक वस्ती होईल अशा प्रकारची घरं त्या ठिकाणी सोलापूरमध्ये त्यांनी मिळवून दिलेली आहेत.
मी पत्रकार परिषदेमध्ये आहे, थोड्या वेळानं करतो फोन तुला.
ते आमच्या प्रचारासाठी येत आहेत 29 तारखेला. जाहीरनाम्यामध्ये आपण पाहू शकतो, पहिली गोष्ट तर स्वतंत्र महिला कक्ष असला पाहिजे. गरोदर महिलांसाठी विशेष आरोग्य सुविधा वगैरे किंवा वेगळ्या योजना असल्या पाहिजे, अशा प्रकारच्याही गोष्टी आम्ही याच्यात हे केलेलं आहे. महिलांना रोजगारांच्या संधी मिळाव्यात याच्यासाठी विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम चालवण्याचं हे आम्ही ठरवलेलं आहे. स्थानिक बाजारपेठेत महिलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्री साठी मदत करणं, म्हणजे कौशल्य विकासाच्या माध्यमातून ज्या काही वस्तू त्या तयार करतील त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी बचत गट आणि इतरही म्हणजे बाजारपेठा त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारे एक नियोजन आमच्या डोक्यात आहे.
छोट्या छोट्या बचत गटाच्या माध्यमातून.
त्या महिलांच्या काही तक्रारी किंवा समस्या असतील त्याच्यासाठी एक प्रभावी यंत्रणा सुद्धा राबवावी. सुरक्षेच्या दृष्टीने CCTV वगैरेचा आम्ही आधीपासूनच मागणी वगैरे करतोय. तेवढा मोठा प्रश्न नाही, पण इथे आपण एक आणखी याच्यासोबत एक जोडू इच्छितो. रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर दारूचे खूप सारे दुकान तिथं झालेत, अतिक्रमण सुद्धा झालेले. त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी निवेदन पोलीस स्टेशनला आणि मुख्याधिकारी यांना सुद्धा दिलेले. त्या म्हणजे दारूच्या दुकानापासून महिला बिलकुलच जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती नियंत्रण आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही नियोजन करणार आहोत. बाकीचे काही अतिक्रमण जे धनदांडग्यांनी केलेले आहेत, पोटासाठी जर अतिक्रमण असेल तर ते समजू शकतो आम्ही, पण धनदांडगे जे लोक आहेत त्यांनी जे अतिक्रमण केले आहेत त्या संदर्भात सुद्धा आम्ही जरा गांभीर्याने पाऊल उचलणार आहोत.
बरोबर.
पूर्णा शहरामध्ये जुना जो दवाखाना होता, कोर्टाचं जे जागा आहे, तर त्या ठिकाणी आम्ही तिथे एक OPD सुरू करावी यासाठी आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून सतत प्रयत्नशील आहोत.
हो,
म्हणजे बाहेर म्हणजे शहरातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी हा दवाखाना खूपच बाहेर होतोय, खूप दूर होतोय.
शहरातील काही ग्रामीण.
पण ते शहरात सुद्धा सुविधा व्हावी यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. आमच्याकडं काही पॉवर आली तर आम्ही ते नक्कीच सुरू करणार. आम्ही टोटली कंत्राटदार म्हणजे कंत्राटीकरण जे आहे त्याच्या विरोधातच आहोत. सार्वजनिक स्वरूपात सगळ्या गोष्टी व्हाव्यात, सरकारी असाव्यात, राष्ट्रीयकरण बऱ्याचशा गोष्टीचं व्हावं ही आमची भूमिका प्रत्येक ठिकाणी आहे. पण शासकीय धोरणं समजा राज्याची असतील, केंद्राची असतील, ती जर बदलत नसतील तर त्याच्या अंतर्गत राहून समजा म्हणजे कंत्राटीकरण पूर्ण बंद करण्याचा आमचा प्रयत्न असेल, पण जर वर्ण धोरणं तशी असतील तर ती धोरणं बदलण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागेल पहिली गोष्ट. आणि जेव्हा कंत्राटीकरण असेल तरीही जी काही नियम लावून दिलेले आहेत कंत्राटदाराला, त्यांनी त्या नियमानुसार ती कामं केली पाहिजे, नाहीतर कंत्राट रद्द करणं हे सुद्धा आम्ही त्याच्यावरती पावलं उचलणार आहोत. आत्ता सध्या तेच चाललेलं आहे. ॲक्च्युली आम्ही मागे ते कचरा टाकतानाच बोललोय, जवळपास दिवसाला 40,000 रुपये त्या एका दिवसाला कचरा उचलण्यासाठी व्यवस्थापनासाठी जातात दिवसाला, म्हणजे कोट्याधीश लोक कोट्यावधी रुपये त्याला खर्च होतात. या अनुषंगाने सुद्धा आम्ही पावलं उचलणार आहोत. जर असं म्हणजे व्यवस्थापन नीट होत नसेल तर ते कंत्राट रद्द करू. आणि आमचं पहिलं प्राधान्य असेल की ते सरकारी स्वरूपातच व्हावं, नगरपालिकेच्या माध्यमातूनच हे सगळ्या गोष्टी होतील आणि पैसाही वाचेल आणि लोकांसाठी सुविधा सुद्धा होतील. 2018-19ला आम्ही पाण्यासाठी, शुद्ध पाण्यासाठी आपण जो सुरुवातीला मुद्दा घेतला तर त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी बोललेलो आहे. ही योजना जी आहे यात पहिली गोष्ट तर आम्ही असं म्हणजे याची खबरदारी घेऊ की यात भ्रष्टाचार होणार नाही. जो काही निधी नगरपालिकेसाठी आलेला आहे तो निधी नगरपालिकेसाठीच वापरला जाईल. आणि पाईपलाईन प्रत्येक ठिकाणी आता जुन्या पाईपलाईन सुद्धा फुटलेल्या आहेत, त्या व्यवस्थित सगळ्या बदलून फिल्टर जे आहे ते फिल्टर व्यवस्थित होईल. आणि जो काही बंधाऱ्यासाठी सुद्धा तो फंड आलेला आहे तर बंधारा सुद्धा व्यवस्थित होईल. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होता पूर्णेकरांसाठी शुद्ध पिण्याचं पाणी प्रत्येक नगर आणि प्रत्येक घरात कसं पोहोचेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही पूर्णा शहरामध्ये एक युवा मंच स्थापन व्हावा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आलेलो आहोत. तशी मागणी सुद्धा वेळोवेळी केलेली आहे. तर आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विवेकवादी दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी एक कक्ष सुद्धा इथं म्हणजे अंधश्रद्धा.